तुमच्या व्ह्युअर्ससाठी इथे कलेक्शन बघू शकता तुम्ही. सर्व ब्रँडेड परफ्युम्स आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो. खूप परफ्युम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. असे दुबई बेस्ड परफ्युम्स तुम्हाला भेटणार आहे. हे सगळे बघू शकता तुम्ही, लक्झरी ब्रँड आहेत आपल्याकडे. खूप अमेझिंग कलेक्शन आलेले आहेत. 200 ml मध्ये आपल्याकडे परफ्यूम आलेले आहेत सर. हा बघा, पूर्ण हे सगळे ब्रँड तुम्ही चेक करू शकता. हे सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. असे लक्झरी ब्रँड तुम्हाला भेटणार आहेत प्रॉपर बॉक्स पॅकिंग मध्ये. हे असे तुम्हाला ब्रँडेड सनग्लासेस भेटणार आहेत. मेटल फ्रेम मध्ये तुम्हाला असे कुठलाही घ्या, फक्त आणि फक्त डिझायनर कॅप्स भेटणार आहेत आणि सर्व ब्रँडेड कॅप्स भेटणार आहेत.
हो हो, जबरदस्त. हो हो,
हे बघा, ही फील, हे ह्याच्यावरती तुम्ही मटेरियल बघू शकता. स्वेड लेदर स्टार्टिंगला सुद्धा दाखवली आहे थोडीशी वॉचेसची कलेक्शन. तुम्हाला वॉचेस मध्ये सर 1 इयरची वॉरंटी सुद्धा भेटते.
काय याच्यामध्ये कलेक्शन तर जबरदस्त आहे वॉचेस मध्ये.
हे बघा, लेडीज मध्ये पण आपल्याकडे खूप अमेझिंग कलेक्शन येतो.
हो हो, लेडीज मध्ये पण भारी कलेक्शन.
हे बघा, रोज हे असे तुम्हाला branded bifold wallets with coin pocket. येऊन डायरेक्ट ट्राय अँड टेस्ट करू शकतो. ह्याची लास्टिंग सर 7 ते 8 तास असते सर, गॅरंटेड.
अरे वा.
एक तुम्हाला अनबॉक्स करून दाखवतो. हा बघा सर, गोल्ड बार स्टायलिश रिंग्स तुम्हाला भेटणार आहेत.
हो हो,
हे मॅग्नेटिक कडा तुम्हाला असे भेटणार आहे.
ओके.
बघा, इझी टू यूज, म्हणजे हे तुम्ही पूर्ण दिवस युज करू शकता. कलर ह्याचा फेड बिलकुल होत.
स्टार्टिंग.
49 रुपीज मध्ये तुम्हाला अँटी टार्निश असे बारीक वाले तुम्हाला नेकलेस स्लिंग बॅग येतात. हे बघू शकता तुम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन शिवद्री. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलो पुन्हा एकदा कांदिवली पूर्वेला TBI Accessories या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे परफ्युम्स मध्ये कलेक्शन्स, त्याशिवाय गॉगल्स मध्ये कलेक्शन्स, वॉचेस मध्ये कलेक्शन, सोबतच अँटी गार्निश ज्वेलरीज आहेत. हे बरंच काही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये अजून काही नवीन कलेक्शन आलेले आहेत, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. जास्त वेळ न व्हिडिओ सुरुवात करूया. चला भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये.
Welcome मित्रांनो, welcome to the Brandster India. आपलं शॉप तुम्हाला माहितीच आहे, कांदिवली ईस्ट मध्ये लोकेटेड आहे. आकुर्ली मेट्रो स्टेशन पासून 5 मिनिट्स वॉकेबल डिस्टन्स वरती आहे आपलं शॉप आणि कांदिवली स्टेशन पासून 10 मिनिट्स वॉकेबल डिस्टन्स वर आपलं शॉप लोकेटेड आहे. कांदिवली पोलीस स्टेशन, समतानगर पोलीस स्टेशनच्या बरोबर ऑपोजिट आपलं शॉप आहे. तुम्हाला खाली आम्ही ऍड्रेस सुद्धा मेन्शन करू. आज आपण जे कव्हर करणार आहे TBI accessories मध्ये, तर सर्वात पहिलं आपण परफ्युम्स कव्हर करणार आहेत. तुमच्या व्ह्युअर्ससाठी इथे कलेक्शन बघू शकता तुम्ही. सर्व ब्रँडेड परफ्युम्स आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो. सगळे तुम्हाला अवेलेबल भेटणार आहेत आणि 100% duty free original perfume तुम्हाला भेटणार आहेत. हे सर्व परफ्यूम ब्रँडेड आहेत, इंटरनॅशनल ब्रँड आहेत आणि इम्पोर्ट केलेले परफ्युम्स आहेत. तुम्हाला काही मी व्हरायटी दाखवतो. इथे बघू शकता तुम्ही, खूप परफ्युम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. असे दुबई बेस्ड परफ्युम्स तुम्हाला भेटणार आहेत. आणि ब्रँड बघा तुम्ही सर, 100 ml चे ब्रँड तुम्हाला भेटणार आहेत. प्राइस पॉईंट याची ऑनलाईन प्राइस बघा तुम्ही, 5000, 7000, 10,000 अशी हायर प्राइस मध्ये तुम्हाला परफ्यूम भेटतात. पण आपल्याकडे TBI accessories मध्ये 100 ml चे परफ्यूम तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त 1200 रुपयाला.
1200 रुपयाला.
फक्त 1200 रुपयाला तुम्हाला भेटणार आहेत. म्हणजे तुम्हाला खूपच मोठा फायदा होणार आणि खूप हेवी डिस्काउंट तुम्हाला भेटत आहे याच्यावर.
अरे जबरदस्त डिस्काउंट एकदम.
येस. आणि हे बघू शकता सर, परफ्यूम बघा सर, काय अमेझिंग परफ्यूम आणि ब्रँड तुम्हाला भेटणार आहेत. हे कुठेही तुम्हाला दुसरीकडे ब्रँड भेटणार नाही, फक्त आणि फक्त आपल्याकडे ब्रँड भेटणार आहेत. हे सगळे बघू शकता तुम्ही, लक्झरी ब्रँड आहेत आपल्याकडे.
त्याच्यानंतर आपल्याकडे वुमन्स कलेक्शन सुद्धा आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे सर्व आपल्याकडे वुमन कलेक्शन अवेलेबल आहेत. खूप अमेझिंग कलेक्शन आलेले आहेत. 200 ml मध्ये आपल्याकडे परफ्यूम आलेले आहेत सर. हा बघा, पूर्ण फ्रेश स्टॉक आपल्याकडे आलेला आहे.
हो हो,
200 ml चे परफ्यूम्स आहेत हे. हे जी बॉटल अशी हेवी असते, मोठी बॉटल असते, प्रॉपर तुम्हाला ओरिजिनल बॉटल भेटणार आहे. खाली बॅच कोड बघू शकता, ह्याचे डिटेल्स इथे लिहिलेले आहेत. आणि 200 ml चे परफ्यूम तुम्हाला भेटणार आहेत, माहिती आहे सर कितीला?
कितीला?
फक्त आणि फक्त 1500 रुपये.
1500 रुपयाला एवढा मोठा डिस्काउंट.
फक्त 1500 रुपयाला तुम्हाला एवढा मोठा डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे. फ्लॅट 1500 रुपयाला तुम्हाला 200 ml चे परफ्यूम भेटणार आहेत. ब्रँड बघू शकता सर, तुमच्या व्ह्युअर्सला थोडे ब्रँड दाखवा. आतमध्ये पण बरेच ब्रँड्स आहेत. हे सगळे ब्रँड तुम्ही चेक करू शकता. हे सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे चेक करू शकता तुम्ही. A to Z brand तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही या आमच्या शॉपवरती, ट्राय अँड टेस्ट करा, फ्रेग्रन्स चेक करा, तुम्ही सॅटिस्फाय झाल्यानंतर बाय करा, काही प्रॉब्लेम नाहीये. आम्ही 100% तुमच्या सर्व्हिससाठी अवेलेबल आहोत. हे सगळ्या गोष्टी तुमच्यासाठीच आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत. आपल्याकडे असे ब्रँडेड पेन सुद्धा भेटतात. हे बघू शकता तुम्ही. असे तुम्हाला गिफ्टिंगसाठी खूप बेनिफिशियल पेन्स आहेत. हे तुम्हाला एक मी पेन ओपन करून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, असे लक्झरी पेन्स तुम्हाला भेटणार आहेत प्रॉपर बॉक्स पॅकिंग मध्ये. हे बघा, पेन बघू शकता सर, किती हेवी क्वालिटी आहे, प्रॉपर ब्रँडिंग वरती झालेली आहे.
अरे जबरदस्त पण.
हे बघा सर, हे बघा पेन्स बघा सर, क्वालिटी बघा सर, एकदम मेटल क्वालिटी आणि हेवी क्वालिटी आहे. प्राइस पॉईंट ह्याची सर फक्त 1800 रुपयाला आहे. ऑनलाईन तुम्ही प्राइस बघू शकता, थोडेसे हेवी येतात हे, लाईक अराउंड 10,000 12,000 पर्यंत यांची परफ्यूम पेन्सची प्राइस जाते.
ओके
पण आपल्याकडे भेटणार आहेत फक्त आणि फक्त स्टार्टिंग 1800 रुपये मध्ये. असे प्रॉपर तुम्हाला बॉक्स पॅकिंग मध्ये भेटणार आहेत. आणि हे तुम्हाला असे ह्याच्या आतमध्ये एक बुकलेट सुद्धा येते. हे तुम्हाला मी एक अनबॉक्स करून दाखवतो. हे बघू शकताय बघा, असा तुम्हाला एक प्रॉपर बॉक्स भेटणार आहे आणि ही तुम्हाला अशी बुकलेट भेटणार आहे सर. हे बघा, ही ब्रँडची तुम्हाला बुकलेट भेटते. त्याच्यामध्ये सगळे पेनचे डिटेल्स वगैरे दिलेले आहेत, ह्याला रिफिल कसं करायचं, कसे युज करायचे.
ओके,
सो तुम्हाला जेही प्रोडक्ट आम्ही देतोय 100% जेन्युइन देतोय सर. आणि तुमच्या व्ह्युअर्ससाठी आम्ही हे प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर आपण सनग्लासेस कव्हर करूया. इथे तुम्ही बघू शकता ब्रँडेड सनग्लासेस आपल्याकडे आलेले आहेत. हे बघा, हे असे तुम्हाला ब्रँडेड सनग्लासेस भेटणार आहेत. प्राइस माहिती आहे सर किती आहे? फक्त आणि फक्त 500 रुपये.
500 रुपयाला फक्त. अरे वा,
फक्त 500 रुपयाला तुम्हाला असे सनग्लासेस भेटणार आहेत. बघा, हे असे अमेझिंग सनग्लासेस भेटणार आहेत. हे बघू शकता, मेटल फ्रेम मध्ये तुम्हाला असे नॉर्मल प्लास्टिक मध्ये शेड्स बघू शकता तुम्ही, खूप लाईट शेड वाले तुम्हाला सनग्लासेस भेटणार आहेत.
हो हो,
आणि प्राइस पॉईंट सर्वांची फ्लॅट ठेवलेली आहे आम्ही, फक्त आणि फक्त 500 रुपये ठेवलेली आहे सर.
कुठलाही घ्या 500 रुपयाला.
कुठलाही घ्या, कुठलाही घ्या, हे बघा, कुठलाही घ्या, फक्त आणि फक्त तुम्हाला 500 रुपयाला असे सनग्लासेस भेटणार आहेत.
हो हो, जबरदस्त.
आपल्याकडे खूप ऑप्शन येतात सर सनग्लासेस मध्ये पण. मध्ये समर कलेक्शन जेव्हा चालू होतं, समरच्या टायमाला तर खूप सेल केलाय आम्ही आणि सनग्लासेसला लोकांनी खूप प्रेम दिलेलं आहे.
ओके
ह्याच्यानंतर आपण येतो कॅप्स वरती. कॅप्सची तुम्हाला मी व्हरायटी दाखवतो. हे तुम्ही बघू शकता, असे तुम्हाला कॅप्स भेटणार आहेत. हे बघा, 400-400 रुपयाला तुम्हाला असे कॅप्स भेटतात सर, ब्रँडेड कॅप्स.
ओके,
हे बघा, बाहेर 1200 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपयाची किंमत असते. आपल्याकडे फक्त आणि फक्त 400 रुपयाला तुम्हाला असे डिझायनर कॅप्स भेटणार आहेत आणि सर्व ब्रँडेड कॅप्स भेटणार आहेत.
400 रुपयाला. हो हो
हे बघा, हा ब्रँड बघा सर, हे बघा, हाफ नेट वाले ब्रँड. हे बघा, 400 रुपये, 500 रुपये, म्हणजे एकदम बेसिक प्राइस मध्ये आपण तुम्हाला कॅप्स देत आहोत आणि खूप लक्झरी फील देतोय.
हो हो, ओके.
ही फील, ह्याच्यावरती तुम्ही मटेरियल बघू शकता, स्वेड लेदर मटेरियल आहे सर.
अरे वा,
म्हणजे हे आता स्टार्टिंग मध्ये एकदम लक्झरी मटेरियल झालेलं आहे आणि स्वेड लेदर मध्ये खूप लोक परचेस करतात.
ओके,
तर ह्याच्यानंतर आपण येऊया वॉचेस वरती. तुम्ही वॉचेसची कलेक्शन बघू शकता. तुम्हाला मी स्टार्टिंगला सुद्धा दाखवली आहे थोडीशी वॉचेसची कलेक्शन. हे तुम्ही बघू शकता, 100% प्रीमियम आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे वॉचेस मध्ये. आणि एक अमेझिंग गोष्ट सांगू सर, वॉचेस मध्ये तुम्हाला वॉचेस मध्ये सर 1 इयरची वॉरंटी सुद्धा भेटते.
काय याच्यामध्ये? 1 इयर वॉरंटी मिळणार
1 इयरची वॉरंटी भेटते. प्राइस चालू होते फक्त 600 रुपयांनी.
600 रुपयाला आणि 1 इयर वॉरंटी पण.
600 रुपयाने तुम्हाला बेसिक वॉचेस भेटत आहे सर.
अरे वा.
खूप ब्रँडेड आणि चांगले वॉचेस तुम्हाला 600 पासून स्टार्टिंग आहे आणि आपल्याकडे 1 इयरची वॉरंटी प्रत्येक वॉचवर तुम्हाला भेटणार आहे.
ओके,
तर हा एक अमेझिंग पार्ट आहे आपल्याकडे तुम्ही शॉपिंग करताना. हे बघू शकता तुम्ही, ब्रँड बघा सर, व्हरायटी बघा.
हो हो, कलेक्शन तर जबरदस्त आहे वॉचेस मध्ये, एकदम हेवी वॉच एकदम.
तुम्हाला हे बघा, हा आहे बघा, हेवी मध्ये बघा, हे बघा वॉच बघा सर. म्हणजे एवढे हेवी आणि मेटल मध्ये तुम्हाला अशी कुठेच नाही भेटणार सर ह्या प्राइस मध्ये.
हो हो
लेडीज मध्ये पण आपल्याकडे खूप अमेझिंग कलेक्शन येतो.
हो हो, लेडीज मध्ये पण भारी कलेक्शन आहे.
हे बघा रोज गोल्ड मध्ये, हे बघा ब्रँड बघू शकता तुम्ही. हे बघा असे वाले पण येतात, डिझायनर मध्ये पण येतात.
हो हो
हे बघा तुम्हाला एक डायमंड वाला पण दाखवतो सर.
हो हो, जबरदस्त कलेक्शन सर.
हे बघा असे डायमंड मध्ये बघा, हे असे वॉचेस.
हो हो, सॉलिड कलेक्शन तर भारी आहे वॉचेस मध्ये तुमच्याकडे.
तर हे सगळे वॉचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत, फक्त आणि फक्त 600 रुपये स्टार्टिंग आहे.
ओके
ह्याच्यानंतर आपण येऊया वॉलेट्स वरती. तुम्हाला असे ब्रँडेड बायफोल्ड वॉलेट्स भेटणार आहेत फक्त आणि फक्त 500 रुपयाला. हे बघा, हे असे तुम्हाला branded bifold wallets with coin pocket हे भेटणार आहेत फक्त आणि फक्त 500 रुपयाला.
ओके, 500 रुपयाला. Okay
आणि सगळ्यात अमेझिंग गोष्ट आहे की तुम्हाला असे बॉक्स पॅक मध्ये भेटणार आहे सर.
ओके
हे बघा, तुम्हाला एक बॉक्स मी अनबॉक्स करून दाखवतो. हे बघा, हे असे तुम्हाला भेटणार आहेत. हे असं तुम्हाला एक वॉलेट भेटणार आहे, प्रॉपर ह्याच्यावर ब्रँडिंग झालेली आहे. तुम्हाला असे कार्ड होल्डर आहे, ह्याच्यामध्ये मनी होल्डर आहे आणि हे भेटणार आहे फक्त आणि फक्त 499 रुपीज, फक्त 499 रुपीज.
ओके, 499.
येस. ह्याच्यानंतर आपण आपले बॉक्स परफ्युम्स चेक करूया. आपल्या मित्रपरिवारांना बॉक्स परफ्युम्स दाखवूया. आपल्याकडे खूप अमेझिंग कलेक्शन आहे बॉक्स परफ्यूम मध्ये. हे बघू शकता तुम्ही, असे तुम्हाला ब्रँडेड बॉक्स भेटणार आहेत. हे बघा, हे प्रॉपर इथे बघा तुम्ही डिटेलिंग बघा, 100 ml लिहिलेलं आहे. खाली डिटेल्स बघा, इथे बॅच कोड दिलेला आहे, बारकोड दिलेला आहे, याची सगळी डिटेल्स इथे दिलेली आहे. आणि पूर्ण आणि पूर्ण सील पॅक परफ्यूम तुम्हाला भेटणार आहे. असे ब्रँडेड परफ्युम्स आपल्याकडे भेटणार आहेत ज्यांची ऑनलाईन प्राइस 12,000, 15,000, 20,000, 25,000 अशी रायझिंग होत राहणारी प्राइस सगळ्या ब्रँडचे आहेत. आणि हे सगळे परफ्युम्स आहे ना तुम्हाला आम्ही the ब्रँडसेट इंडियामध्ये फक्त आणि फक्त देत आहोत 3000 रुपयाला.
ओके
सिंगल पीस परफ्यूम तुम्हाला देत आहोत 3000 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये अजून एक अमेझिंग गोष्ट अशी आहे की आम्ही ना इथे ओरिजिनल बॉक्सेस परफ्यूमचे ना टेस्टर्स ठेवले आहेत.
ओके
ते कस्टमर आपल्या शॉपवरती व्हिजिट करू शकतो, येऊन डायरेक्ट ट्राय अँड टेस्ट करू शकतो. आला, त्यांनी स्प्रे केला, त्याला फ्रेग्रन्स आवडला, तो डायरेक्ट बाय करू शकतो. म्हणजे आपण एवढी ट्रान्सपरन्सी ठेवलेली आहे कस्टमर सोबत की कस्टमर स्वतः येऊन इथे चेक करू शकतो.
okay
आपण त्यांच्यासाठी थोडे कॉफी बीन्स वगैरे पण ठेवलेले आहेत. तर असे आपल्याकडे अमेझिंग प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. छोटे छोटे तुम्हाला पॉकेट परफ्यूम बॉटल्स दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे असे तुम्हाला छोटे छोटे पॉकेट परफ्यूम बॉटल्स भेटणार आहेत 200 रुपयाला फक्त.
ओके
हे 200 रुपयाला तुम्हाला सिंगल पीस आणि 500 रुपयाला तुम्हाला असे 3 पीस भेटणार आहे. हे बघा, तर हे असे तुम्हाला इन्स्पायर्ड परफ्युम्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके,
ह्याची लास्टिंग सर 7 ते 8 तास असते सर, गॅरंटेड 7 ते 8 तास.
अरे वा.
हे आपण जर कोण हेवी शॉपिंग करतं, आपल्याकडे जे रेग्युलर कस्टमर आहेत त्याच्यासाठी आम्ही हे कॉम्प्लिमेंटरी सुद्धा देतो.
ओके,
ओके सर, याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आमच्याकडे थोडे फार बॉक्सेस मध्ये इथे माल आलेला आहे. इथे तुम्ही चेक करू शकता. 200 ml चे असे परफ्युम्स येतात आपल्याकडे. हे बघा, प्रॉपर असे पॅकेजिंग सोबत परफ्यूम येतात. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, एक तुम्हाला अनबॉक्स करून दाखवतो. हा बघा, परफ्यूम बघा सर, किती लक्झरी परफ्यूम तुम्हाला भेटत आहे आणि फक्त आणि फक्त 1500 रुपयाला भेटतोय सर.
हो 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 हो
हे 200 ml चे परफ्यूम आहेत, फक्त आणि फक्त 1500 रुपयाला तुम्हाला असे भेटणार आहेत परफ्यूम. ते सगळे अमेझिंग कलेक्शन आपल्या शॉपवरती व्हिजिट करू शकता तुम्ही, बाय करू शकता. हा एक परफ्यूम बघा, अजून एक सर लक्झरी परफ्यूम. हा बघा सर, गोल्ड बार.
हो हो,
हा बघू शकता, हे बघा, हे बघा.
जबरदस्त परफ्यूम भारीच आहे एकदम.
तर असे तुम्हाला सगळे परफ्युम्स आपल्याकडे भेटणार आहेत. हे TBI accessories मध्ये सगळा स्टॉक अवेलेबल आहे. तुम्ही लवकरात लवकर आपल्या शॉपवरती व्हिजिट करा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे सर्वात बेस्ट कलेक्शन आलेले आहेत रिंग्स मध्ये. तुम्ही रिंग्स बघू शकता, स्टायलिश रिंग्स तुम्हाला भेटणार आहेत, गोल्ड प्लेटेड रिंग्स तुम्हाला भेटणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, टार्निश फ्री म्हणजे अँटी टार्निश रिंग्स असणार आहेत हे. हे तुम्ही पूर्ण दिवस युज करू शकता, वापरू शकता. याच्यामध्ये साईज येते 16 नंबर, 17 नंबर, 20 नंबर पर्यंत याच्यामध्ये साईज येते. डिझाईन बघा सर, टेक्स्चर बघा सर, असे सर्व तुम्हाला रिंग्स भेटणार आहेत. हे बघा सर, एकदम प्रीमियम आणि एलिगंट लुक भेटणार आहे रिंग मध्ये तुम्हाला. हे इथे तुम्ही बघू शकता.
हो हो,
आणि प्राइस पॉईंट याची फक्त आणि फक्त 99 रुपीज आहे सर. फक्त 99 रुपीज मध्ये तुम्हाला हे रिंग्स भेटणार आहेत.
99 रुपीजला.
कडाच आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याची प्राइस स्टार्ट होते फक्त आणि फक्त 250 रुपीज. हे मॅग्नेटिक कडास तुम्हाला असे भेटणार आहे बघा, easy to use, easy to remove असे तुम्हाला कडास भेटणार आहेत, ब्रेसलेट्स भेटणार आहेत.
ओके
हे फक्त आणि फक्त भेटणार आहे तुम्हाला 250 रुपीज स्टार्टिंग.
ओके,
हे बघा, हे तुम्ही बघू शकता. आणि हे सर्व सुद्धा अँटी टार्निश आहेत, म्हणजे हे तुम्ही पूर्ण दिवस युज करू शकता, कलर ह्याचा फेड बिलकुल होत नाही. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हा वाला ब्रँडेड कडा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपण नेकलेसेस बघूया.
हो हो,
हे असे नेकलेसेस आपल्या मित्र परिवारांसाठी आपण घेऊन आलेलो आहे. फक्त आणि फक्त 49 रुपीज स्टार्टिंग आहे सर.
14 स्टार्टिंग.
49 रुपीज मध्ये तुम्हाला अँटी टार्निश असे बारीकवाले तुम्हाला नेकलेसेस भेटणार आहेत. व्हरायटी बघा ना सर, हे बघा, व्हरायटी बघा किती आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो, सॉलिड.
हे सगळे रिंग्स तुम्हाला भेटणार आहेत. हे बघा सर, हे सगळे सर्व रिंग्स तुम्हाला आपल्याकडे भेटणार आहेत, सॉरी नेकलेसेस आपल्याकडे भेटणार आहेत. 49 रुपीज याची स्टार्टिंग असणार आहे. असे थिक मध्ये पण तुम्हाला नेकलेसेस भेटतील, गोल्ड मध्ये, सिल्वर मध्ये, क्रोम मध्ये, ब्लॅक मध्ये तुम्हाला सगळ्यामध्ये भेटणार आहे. ह्याच्यानंतर आपण वॉचेसची कलेक्शन बघूया. 1 इयरची वॉरंटी भेटणार आहे तुम्हाला वॉचेस वरती. ब्रँडेड आणि लक्झरी वॉचेस तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त आपल्या शॉपवर. ह्याची जी स्टार्टिंग प्राइस आहे ती फक्त आणि फक्त 600 रुपये आहे. तर 600 रुपीजला तुम्हाला स्टार्ट होतो वॉचची प्राइस आणि 1 इयरची वॉरंटी भेटते सर.
ओके
ही बाहेर तुम्हाला कोणच देणार नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला TBI accessories मध्ये ही प्राइसिंग भेटणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या शॉपवरती व्हिजिट करा, आम्हाला कॉल करा. खाली आम्ही डिटेल्स मेन्शन केलेले आहेत, आमचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. तर लवकरात लवकर आमच्या शॉपवर व्हिजिट करा. आमच्याकडे असे स्कार्फ सुद्धा अवेलेबल आहेत, कॉटन स्कार्फ हे आमच्याकडे अवेलेबल आहेत फक्त आणि फक्त 700 रुपयाला.
ओके,
हे तुम्हाला 700 रुपयाला सिंगल स्कार्फ भेटणार आहे. एक तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. स्कार्फची तुम्ही लेंथ बघा नुसतं सर, हे बघा सर, हा एवढा मोठा स्कार्फ तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 700 रुपयाला सर. हे बघा, 700 रुपीजला तुम्हाला ब्रँडेड स्कार्फ भेटत आहे.
ओके,
हे सगळे स्कार्फ तुम्ही युज करू शकता, तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे असे स्लिंग बॅग्स येतात, हे बघू शकता तुम्ही. असे स्लिंग बॅग्स तुम्हाला भेटणार आहे फक्त 400 रुपयाला. फ्लॅट 400 रुपयाला लेदर फिनिश वाले स्लिंग बॅग आहे.
400 रुपये लागतं.
Easy to wear, easy to carry, कुठेही तुम्ही हे घालून जाऊ शकता.
अरे सही आहे.
हे स्लिंग बॅग्स तुम्हाला खूप युज होणार ऍडव्हेंचर साठी, बाहेर फिरायला जाताय, तुमचे छोटे छोटे मोठे जे सनग्लासेस म्हणा, तुमचे काही आर्टिकल्स म्हणा, काही गोष्टी असतील ना, तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता बिंदास आणि तुम्ही फिरू शकता. तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आमच्याकडे ऑर्डर प्लेस करा. Thank you.
Okay, धन्यवाद राकेश भाऊ, खूप चांगल्या रीतीने माहिती सांगितलात आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत यावे आणि हे प्रोडक्ट परचेस करावे अशा आम्ही आशा बाळगतो. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद sir, thank you, thank you. Jai Maharashtra.
तर तुम्हाला असे काही गॉगल्समध्ये कलेक्शन पाहायला मिळतील, त्याशिवाय बरेच सारे परफ्युम्समध्ये कलेक्शन पाहायला मिळतील, सोबतच वॉचेस वगैरे आहेत. तर कसे वाटले इकडचे प्रोडक्ट्स नक्कीच कमेंट करून कळवा आणि नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जी आहे कांदिवली पूर्वेला TBI accessories. चला तर भेटूया आपण असे छान छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.